महागाई म्हणजे वस्तू आणि सेवांच्या किमतीच्या सातत्याने होणाऱ्या वाढीला महागाई म्हणतात. महागाई मुख्यतः पुरवठा आणि मागणीतील असंतुलनामुळे, उत्पादन खर्चातील वाढ तसेच आर्थिक धोरणामुळे होते. महागाईमुळे सामान्य नागरिकांवर मोठा परिणाम होतो. दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत वाढ झाल्यामुळे गोरगरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचे अर्थकारण कोलमडले आहे. खाद्यपदार्थ, इंधन, वीज आणि इतर सेवांच्या किमती वाढल्यामुळे घर खर्चामध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे बचत कमी होत आहे आणि आर्थिक संकटे उद्भवत आहेत. आणि यासोबतच आता बदलापूरकरांना महागाईचा फटका लागणार व त्यांना महागाईचा सामना करावा लागणार आहे. बदलापूरमध्ये पाव महागणार. बदलापुरात बेकरी असोसिएशनच्या दरवाढीचा निर्णय घेतला आला आहे. 24 डिसेंबरपासून नवीन दरवाढ लागू करण्यात येणार आहे. वाढत्या महागाईविरोधात 23 डिसेंबरला बेकरी चालकांनी बंद पुकारला होता. सर्वसामान्यांच्या रोजच्या जीवनातील अविभाज्य भाग असलेला पाव आता 24 डिसेंबरपासून बदलापूरमध्ये महागणार आहे. पावाच्या लादीमध्ये 3 रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय Kulgaon Badlapur bakery owners welfare असोसिएशनतर्फे घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात खाद्यतेलापासून किराणा मालापर्यंत सर्व जीवनावश्यक वस्तूंमध्ये भाव वाढले आहेत. त्यामुळे आता पावही महाग होणार आहेत. बदलापूरमध्ये येत्या 24 डिसेंबरपासून ही नवीन भाववाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे 24 तारखेपासून एका लादीसाठी 23 रुपये मोजावे लागणार आहेत. यापूर्वी हा दर 20 रुपये इतका होता आणि त्यामुळे अन्य सामानासोबतच आता पावही महागले आहेत.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपला बदलापूर.